शिवकृपा कृषी उद्योग समूह व DVK agro industries Sangola यांच्याकडून राबवले जाणारे विविध उपक्रम. खते, औषधे, बियाणे दुकानदारांना भेटवस्तू म्हणून इतर फोटोज वगैरे देऊन ते धुळखात पडण्याऐवजी त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं फायर सिलेंडरचे 500हून अधिक नग देण्यात आले. त्याचबरोबर आमच्याकडून खते, औषधे, बियाणे दुकानदारांना भेटवस्तू म्हणून 450 झाडे गिफ्ट देण्यात आली. गोरगरिबांमध्ये वाढदिवस साजरा करून त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणण्याचा छोटासा प्रयत्न करून त्यांना खाऊ वाटपही करण्यात येतो. सर्वांच्या वाढदिवसाला केक न कापता शेतकऱ्याच्या दृष्टीनं विचार करून फळे कापून वाढदिवस साजरे केले जात आहेत. सार्वजनिक वृक्षारोपणामध्ये कंपनीचा प्रॉडक्ट फ्रीमध्ये देऊन वृक्षारोपणास छोटीशी मदत दिली जाते. कंपनीने ह्युमिक ॲसिड हा प्रोडक्ट प्रथम वृक्षारोपणाला फ्रीमध्ये देऊन वेगळ्या प्रकारे लॉन्चिंगही केलं आहे. त्याचबरोबर कंपनीने त्यांच्या लग्न सोहळ्यामध्ये शेतकरी राजाच्या जुन्या रूढी परंपरांना प्री वेडिंगच्या माध्यमातून उजाळा देण्याचाही छोटासा प्रयत्न केला आहे. लग्न सोहळ्यामध्ये पर्यावरण पोषक तुळशी बियाणं भेट स्वरूपात देण्यात आलं. पर्यावरणाच्या दृष्टीनं व रियूज होईल या दृष्टीनं कापडी रुमालावरती पत्रिका काढून ते रुमाल नंतर वापरात आणण्याचाही प्रयत्न केला आहे. कार्यक्रमांमध्ये सत्कारादरम्यान पुष्पगुच्छ दिलं जातं, परंतु कालांतरानं काही दिवसांनी ते खराब होतं. त्याऐवजी कंपनीकडून भाजीपाल्यांनी भरलेली करवंटी भेट म्हणून दिली जाते, जेणेकरून त्याच्यातील भाज्या उपयोगामध्ये येतील या उद्देशानं ही भेट दिली जाते. कंपनीकडून स्वर्गीय दीपक विलासराव खटकाळे यांच्या स्मरणार्थ 2 एकर क्षेत्रावरती 270 प्रकारच्या विविध झाडांचे वृक्षारोपण करण्यात आलं आहे. कंपनीकडून अनेक सत्कार समारंभ, लग्न सोहळे, गृहप्रवेश, वाढदिवस अशा कार्यक्रमानिमित्त मागील 6-7 वर्षापासून 1400पेक्षा जास्त झाडे भेट म्हणून दिली गेली आहेत. कंपनीने त्यांचा वाढदिवस हा हॉटेलमध्ये सेलिब्रेट न करता शेतकऱ्यांसमवेत शेतात जाऊन वाढदिवस साजरे केलेत, त्यांच्यासोबत शेतातील काम केलं व त्यांच्या हाताला काढणी दरम्यान इजा होऊ नये म्हणून हातमोजे वाटपही करण्यात आले.